काल दिनांक बावीस एप्रिल रोजी जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम बैसर भागात पर्यटकांवर हल्ला झाला होता. या हल्ल्यात महाराष्ट्रातील सहा पर्यटकांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. दिलीप दिसले, अतुल मोने, संतोष जगदाळे, हेमंत जोशी, संजय लेले, कौस्तुभ घनगोटे यांचा या मृतकांमध्ये समावेश आहे. अतुल मोने, हेमंत जोशी आणि संजय लेले हे डोंबिवली येथे राहणारे आहेत. दिलीप दिसले हे पनवेल येथे राहणारे आहेत, तर कौस्तुभ घनगोटे, संतोष जगदाळे हे पुणे येथील राहणारे आहेत. या दहशतवादी हल्ल्यात नौदलातील अधिकारी लेफ्टनंट विनय नरवाल यांचा देखील दुर्दैवी मृत्यू झाला आहे. काही वेळापूर्वी पनवेलचे दिलीप दिसले यांचा मृतदेह मुंबई विमानतळावरनं त्यांच्या पनवेल येथील राहत्या घरी आणण्यात आला आहे. कालपासूनच संपूर्ण पनवेल हे शोकाकुळ होते. दिलीप दिसले यांना अखेरचा निरोप देण्यासाठी मोठ्या संख्येने शोकाकुळ पनवेलकर आज त्यांच्या निवासस्थानी उपस्थित होते. यावेळी पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर हे देखील दिसले परिवाराला सांत्वना देण्यासाठी व दिलीप दिसले यांना अखेरचा निरोप देण्यासाठी उपस्थित होते. Bureau report, Raigad today news.
पद्धत आहे रे.